स्नेह मेळावा आणि स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, आता दुसऱ्यांदा होणारे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, माण खटावचे आमदार जयकुमार गोरे भाऊ, तालुक्याचे नेते धवलसिंह मोहिते पाटील दादा आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला असे शरद बापू मोरे आणि मोरेताई आणि सन्माननीय व्यासपीठ. मी खूप वेळ झाल्यामुळं भाऊ सगळीकडे बघते, त्यामुळे जास्त बोलणार नाही, पण एवढंच सांगतो की स्वतःला तालुक्याचा जनता राजा समजणारे आणि चाणक्य समजणारे जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा दरवेळेस मतदानाचा आकडा आणि अंदाज सांगतात, पण ह्या वेळेस बाळदादा एकदम गुपचूप बसलेत, कुणाला कसली प्रतिक्रिया दिली नाही. कारण बाळदादांना माहिती आहे किंवा सगळ्याच नेत्यांना माहिती आहे की माळशिरस तालुक्यावर जी त्यांनी काय आकडेमोड केली होती ती सध्या तशी परिस्थिती राहिली नाही. आपल्याला चांगल्या पद्धतीने मतदान होणार आहे आणि त्यांना त्याचा अंदाज बांधता येईना, म्हणूनसाठी आज सगळेच ते शांत आहेत. आणि माझ्याबद्दल एक उठवलेली अफवा मी सांगतो की आता मी तर रात्रभर कुठं होतो, खासदार दादांना माहिती आहे, धवल दादांना माहिती आहे, किशोरभाईंना माहिती आहे, पण म्हणजे आप्पासाहेब देशमुखाच्या घरी संध्याकाळी सात वाजता मोहिते पाटील आले आणि आप्पासाहेबाला सांगितलं की आता तुम्ही थांबावं लागतंय, तुम्ही काय चुकीचं करून चालणार नाही. आणि त्या तिथूनच मी गायब झालो आणि दुसऱ्या दिवशी त्या रात्री नव्हतो आणि मतदानाच्या दिवशी नव्हतो. पण मी रात्रभर कुठं होतो आणि काय करत होतो आता हे सगळ्यांनाच माहिती आहे. मी सकाळी सात वाजता आंघोळीला घरी गेलो आणि लगेच मतदान बूथवरती आलो या. त्यामुळे आता ह्यांचा सगळे अंदाज चुकणार आहे. येत्या चार तारखेला खूप मोठा जल्लोष आपण करणार आहोत. दादा, मी सोलापूरला जाऊन खास तुमच्यासाठी आणि आमदार रामभाऊ सातपुतेसाठी स्पेशल फेटे बनवून आणले. त्यामुळं येत्या चार तारखेसाठी दादांना पण आणि रणजित रा-, राम सातपुते साहेबांना पण शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
धन्यवाद सन्माननीय अप्पा देशमुख साहेब. यानंतर या ठिकाणी विशेष उपस्थित असणारे युवानेते सन्माननीय धवलसिंहजी मोहिते पाटील, सन्माननीय दादासाहेब आपणास विनंती आहे आपण या निमित्तानं आपले विचार व्यक्त करावे. सन्माननीय धवल दादा, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय धवल दादांचं आपण स्वागत करूया. यानंतर बोलतील सन्माननीय धवल दादा.
आजच्या या सन्मान्य शरद बापू मोरे साहेबांच्या या एका स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांचे लाडके खासदार आदरणीय रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर, आपले सगळ्यांचे लाडके आदरणीय आमदार जयकुमारजी गोरेसाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य आप्पासाहेब देशमुख, सन्मान्य के के पाटील, दादाजी वराडे, किशोरजी सूळ, सोपान काका नारनवर, जयकुमारजी शिंदे, सन्मान्य राजकुमारजी येवरकर, बाळासाहेब सरगर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मोरे कुटुंब आणि मोरे परिवारावर प्रेम करणारे उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं इलेक्शनमध्ये ज्यांनी सगळ्यांनी पळून काम केलं त्यांचं सगळ्यांपासून सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. कारण आपल्या तालुक्याचा इतिहास जर आपण पाहिला तर अजून सुद्धा तालुक्याची ओळख हा निम्मा दुष्काळी तालुका अशी आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्या राईट कॅनलचं साठ टक्के हक्काचं पाणी ज्यांनी आपली ताकद पणाला लावून सन्मान्य आपले लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांसमोर हट्ट धरून ते साठ टक्के पाणी परत आणण्याचं काम ज्यांनी केलं ते आपले लाडके खासदार सन्मान्य रणजितदादा नाईक निंबाळकर त्यांच्या खऱ्या अर्थानं आभार मानावे तेवढे थोडे. खरं इलेक्शनच्या काळात संधी मिळाली नाही, पण आज आवर्जून सांगतो की हे राईट कॅनलचं हक्काचं साठ टक्क्याचं पाणी बारामतीला पळवणं पळवण्याचं काम ज्यांनी केलं तीच आज परत एकदा तुतारी वाजवताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं सन्मान्य शरद पवार साहेबांच्या दबावापोटी तालुक्यातल्या शेतकऱ्याचं नुकसान त्यांनी गेले अनेक वर्ष या तालुक्यामध्ये ज्यांनी केलं त्यांना खऱ्या अर्थानं त्यांची जागा दाखवण्याची वेळ या इलेक्शनच्या निमित्तानं आली होती. आणि त्यामुळे पक्ष जरी दुसरा असला तरी शेतकऱ्याच्या पाण्यासाठी लढणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे या उद्देशानं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आदरणीय आपले नेते खासदार सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांना आम्ही आम्ही पाठिंबा दिला आणि त्यांचं इलेक्शनचं काम केलं. आणि काम करताना आम्ही काही छुपं केलं नाही. काँग्रेस पक्षामध्ये दादा सांगून काम केलं. दादा मी माढा मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवाराचं काम करणार आहे, तुम्हाला जर पक्षातून काढून टाकायचं असेल तर माझी राजीनामा सुद्धा द्यायची तयारी आहे. कारण आज पवार साहेबांनी ज्या लोकांना उमेदवारी दिली त्यांनी ही उमेदवारी काय पाणी प्रश्नासाठी घेतली नव्हती, ही उमेदवारी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी घेतली होती. आम्हाला चांगलं आठवतंय, मागच्या पंचवार्षिकला ज्या उमेदवाराला खांद्यावर घेऊन आम्ही नाचत होतो पवार साहेबांबरोबर, त्यांनी सुद्धा ऐनवेळेस धोका दिला, ते स्वतःच्या स्वार्थासाठी दिला. त्यामुळे स्वतःची खासदारकी आणि आमदारकीसाठी भूमिका घेऊन जी लोक एकत्र आली, ज्यांना सर्वसामान्य शेतकऱ्याशी काही घेणं देणं राहिलं नाही, अशा लोकांना विरोध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन या तालुक्यामध्ये आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या रूपानं कमळ या ठिकाणी फुलं पाहिजे या दृष्टीनं प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. या तालुक्यामध्ये भविष्यात आदरणीय रणजितदादा असतील, गोरे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांना सुद्धा लक्ष तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राहावं एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. आणि परत एकदा शरद बापूंनी आवर्जून आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमंत्रण दिलं, त्याबद्दल त्यांचं आणि मोरे कुटुंबाचं मनापासून आभार मानतो आणि माझे शब्द संपवतो.
धन्यवाद सन्माननीय धवलदादा. यानंतर माण खटावचे लोकप्रिय आमदार सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ हे आपणा सगळ्यांशी संवाद साधतील.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ज्यांची चर्चा झाली, ज्या लोकसभा मतदारसंघाची चर्चा झाली, ते माढा लोकसभेचे खासदार सन्माननीय रणजित दादा, ज्यांनी आत्ताच आपल्या भावना व्यक्त केल्या, तालुक्याच्या पाण्याच्या संदर्भात व्यक्त केल्या, भारतीय जनता पक्षाकडून आदरणीय फडणवीस साहेबांच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या, ते या तालुक्याचे नेते सन्माननीय फार संबंध सहजासहजी नसतो, त्यामुळे त्याची फार चिंता करायचं काही कारण नाही. परंतु ज्या लोकांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांच्या सोबत या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष जिंकला पाहिजे, आदरणीय रणजित दादांना पुन्हा एकदा प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रयत्न केले, त्या सगळ्यांचा आभार मानणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भावनेतनं आज बापूंनी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बापूंचा मला फोन आला आणि बापूंनी मला सांगितलं की भाऊ एक छोटासा कार्यक्रम घेतोय आणि ज्या ज्या लोकांनी निवडणुकीत मदत केलेली आपल्याला त्या लोकांचे आभार मानतोय, आभार मानावे, त्यांच्यासोबत एक स्नेहभोजन करावं अशा पद्धतीची अपेक्षा आहे. बापू इथं आल्यावर छोटासाच कार्यक्रम आहे असं दिसतोय.
खुर्च्या टाकून टाकून टाकणारी जमल्यात, आता जागा मागे राहिली नाही. पण आपण सगळ्यांनी विचार केला तर एवढ्या मोठ्या ताकदीनं या सगळ्या कार्यकर्त्यांनी या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. ते सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय दादासाहेब कराडे, सचिन वावरे नगराध्यक्ष आहेत आपले, किशोरजी सुळ आहेत, बाजीराव काटकर आहेत, सोपान काका नारनवर आहेत, जयकुमारजी शिंदे आहेत, राजकुमार हिबरकर आहेत, बाळासाहेब सरगर आहेत, वसंतराव गायकवाड आहेत, शिवराज पोकळे आहेत, अतुल जाधव माझे सहकारी आमच्या दहिवडीचे माण तालुक्याचे माजी सभापती सध्याचे नगरसेवक आमचे आणि मोरे बापूंचे जवळचे पाहुणे की ज्यांच्या बाप ज्यांच्यापासून मोरे बापूंचा आमचा स्नेह जमला. आणि बापू आज आम्ही हक्कानं तुम्हाला सांगू शकलो की या निवडणुकीमध्ये बापू आपल्याला काम करायला लागते आणि ते पण ताकदीनं करायला लागते. त्याला कारण आहे आमचे अतुल शेठ. त्यामुळे आपण या स्नेहबंधनातनं आपण एकमेकाच्या सुखदुःखात आपण सहभागी झालो आणि त्यातून हे प्रेमाचं जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं आणि त्यामध्ये आपण कसलाही विचार न करता, कुठल्याही संकटाचा विचार न करता, व्यवसायामध्ये संकट येईल याचा विचार न करता आपण जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं मी मनापासून कौतुक करतो. बापू एवढं सांगतो, कुठलंही संकट या उद्योग समूहावर येऊन देणार नाही, एवढी जबाबदारी मात्र शंभर टक्के आम्ही इथून घेऊन जातो. तर बिलकुल चिंता करू नका. आणि एवढंच नाही, इथं बसलेल्या सगळ्यांसाठीच आहे, बापूंच्यासाठी नाही, इथं बसलेल्या सगळ्यांसाठी आहे. त्यामुळं बाकी सगळ्यांच्या चिंता सोडून द्या, पण या असतील, दिनेश ननवरे असतील, भैयासाहेब चांगण असेल, शशी अमित चांगण असतील, राहुल मदने असतील, दादासाहेब उराळेंचं नाव कसलेच नाही, माझी चूक नाही दादासाहेब, ते लिहिणाराची आहे, म्हणजे तुम्ही पुन्हा नाराज व्हाल झटकेरांनी. त्यामुळे ते शेवटी आपण एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत आमच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. फोटो दादाने आता दाखवला. तर अनेक लोक ही परिषदा कालखंड असतो. तर मी स्टेज बसलेल्या स्टेजवर बसलेल्या चुकून कुणाचं नाव राहिलं असेल, इथं किशोरजी बसले, चुकून जरी कुणाचं नाव राहिलं तर सगळ्यांची क्षमा मागेल, कारण शेवटी माझा आणि तुमचा संबंध खूप गेली आहे. ते मगाशी म्हणा मला नाही जिल्हा परिषद सदस्य ताप देतोय, ताप द्यायचा विषय सोडून द्या, पण इथल्या एकाही कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेनं बघायची हिंमत कुणाची होणार नाही. चिंता करू नका तुम्ही, तो विषय सोडून द्या की कोण काय म्हणेल, ह्यो काय म्हणला, तो काय म्हणला, ह्या विषय सोडून द्या. जेव्हा आम्ही ताकदीनं विश्वास आपल्या तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या सोबत राहून काम केलंय, त्या कामा काम करत असताना आमच्या सगळ्यांची जबाबदारी, चिंता करू नका. त्यामुळे मी एवढंच या ठिकाणी सांगेन, इथं बसलेल्या अनेकांची नावं पुन्हा एकदा सांगतो, जयकुमार पलीकडे बसलाय, पण या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सांगेन की आपल्या सगळ्यांच्या मदतीशिवाय ही निवडणूक पुढे जाणं शक्य नव्हतं. आपण जे केलंय, जो खारीचा वाटा असेल, कुणी मोठा उचलला असेल, तो कमी उचलला असेल, पण हा राम सेतू बांधण्याचं काम केलेला आहे आणि रावणाच्या लंकेपर्यंत जाण्याचा मार्ग मोकळा आपल्याला विजयापर्यंत घेऊन जाईल. प्रभू श्रीरामांच्या मंदिरापर्यंत, अयोध्येपर्यंत जाऊच जाऊ, पण तिथून पुढं दिल्लीचा मार्ग आपला मोकळा करून देणार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ही निवडणूक जेव्हा लागली तेव्हापासून दादा दादा थांबले, ही निवडणूक लागली दादा, आणि तेव्हापासून किंबहुना निवडणूक लागायच्या अगोदर सहा महिन्यापासून एक नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला की खासदार भेटत नाही, खासदार आलेच नाही, खासदारांना बघितलाच नाही, अशा पद्धतीचा एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. आणि हा प्रयत्न जाणीवपूर्वक होत होता. ही निवडणूक लढत असताना अशा पद्धतीचं वातावरण तयार करायचं आणि वातावरण तयार करून आपल्याला तिकीट बदलता येते का, आपल्याला तिकीट बदलता येते का, किंबहुना अशा पद्धतीचा माहोल करून आपण या माढा लोकसभेचं तिकीट बदलूया अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि दादा, आपण सन्मान केला, इथंच आपण पहिली चूक आपली, आणि ते करा म्हणून सांगणारा मीच होता, ती माझीच चूक आहे. मी शेवटपर्यंत म्हणत होतो की ठीक आहे, ते बोलतात जाऊ द्या, ठीक आहे, हा विषय घेता, ठीक आहे, आपण त्याला लगेच उत्तर द्यायला नको, कारण नेत्यांचं म्हणणं होतं की आपण लगेच उत्तर देऊ नका, आपल्या सोबत येतील, थांबतील, करतील. परंतु तुम्हाला सगळ्या माहितीसाठी माहितीसाठी सांगतो, या मोहिते पाटलांच्या बाबतीत माझं मत होतं की ती स्वतःच्या विचारांना माहिती आहे, माझ्याविषयी तुम्हाला माहिती आहे, पण माझं मत होतं की हे स्वतःच्या मनानं चालतात. पण याला चालवणारी चावी फलटणमध्ये बसली होती आणि फलटणची चावी जशी फिरल तशी मोहिते फिरत होती. जशी फलटणची चावी जेवढ्या चाव्या टाईट फिरवलं तेवढी टाईट फिरत होती. आणि त्यांना असं सांगत होतं फलटण तपून द्या, पण हेच फलटण शिवरत्नावर पन्नास हजार मताचं लीड देणार आहे. आणि हे हे मी जबाबदारीने सांगतो. तेव्हा उमेदवार उभं राहत असताना स्वतःच्या विचारानं डोक्यानं उभं राहावा हे माझं मत असतं. एक दुसरा गडी भेटला, सहा महिन्यापासून चर्चा करत होता असं माझं म्हणणं होतं. तेव्हा एक लाख इकडचं चौदा आणि इकडचं सहा असं एक सोळा, एक लाख सोळा हजाराचं लीड आहे. आणि जेव्हा आपण दोघं बी आता सोबत आहे तेव्हा आता आता मिळाली लय झालं, त्याच्यापेक्षा पुढे जाणार. आता या गाड्याचा म्हणजे मला नाही वाटत की त्या गाड्यावर घरातला ती सुद्धा चिंतेत पडली असेल तर जया भाऊला आणि रणजित दादाला फसवत तर मलाही फसवलं.
मोठेपणा होता साहेबांना भेटायचं, पण जाताना मला प्रायव्हेट विमान पाहिजे म्हणा. म्हणलं ठीक आहे बाबा, प्रायव्हेट विमान देऊ. प्रायव्हेट विमान घेतलं, आम्ही विमानतळावर पोहोचल्यावर स्वतःच मीडिया घेऊन आलता सोबत. मी बसल्या बसल्या दादाला सांगतो, दादा ही मीडिया इथनं कुठं आली? ह्यो बार्गेनिंग पॉवर वाढवायचा कार्यक्रम आहे. कशाचा? माझा माळशिरसशी काही संबंधच नव्हता. आणि माळशिरस तालुक्यात माझं येणं किंवा मी ज्या पद्धतीने या निवडणुकीच्या याच्यामध्ये आलो, आपल्या सगळ्यांशी बोललो, आपल्या सगळ्यांशी चर्चा केली, भारतीय जनता पार्टीवर राहतील, आमच्या सगळ्यांच्यावर राहतील, जयकुमार गोरेवर पण राहतील. आपल्या सगळ्यांपासून नम्रतेने नमस्कार करतो. आणि एवढं याचा ब्लड ग्रुप जर ए पॉझिटिव्ह आहे आणि ब्लड ग्रुपची ही युती आहे, त्यामुळे आता माझ्या आलं कोणतं म्हणणार आहे, ह्याला पाडताय का नाही, मी चार दिवस मुक्काम काय चार महिने मी मुक्कामच करणार आहे, मलाच तिकीट द्या, नाही काय बऱ्याच गोष्टी झाल्या. नाव बोलले मला माहिती नाही, पण दादा मला असं नव्हतं कधी वाटलं की एवढं डोक्यावर परिणाम झालेला आहे, मला नव्हतं वाटलं. मला आधी वाटलं म्हणजे मला वाटलं काय तरी पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी बरोबर. शिवरत्न बघण्याचा मोर्चा काढला तर कधी बघितला होता का आजपर्यंत तुम्ही? बघितला का? बघितलं का? आणि त्याच्यासोबत राजवाड्याला मोर्चात सहभागी व्हायला लागलो, फलटणचा राजवाडा त्यात सहभागी व्हायला. केनालला बोगदा पडलाय बाबा, केनाल सांगत होतो, विचारत होतो किती पोरछावपणा, किती पोरकटपणा, काय म्हणजे काय चाललंय, काय आपण करतोय, आपल्या घराची उंची काय, आपल्या बापाची उंची काय. कुंभारताई होतं, दादांच्या घरी काम कामच करतात, हा दादांच्या घरी काम करतात, ते कुंभारताई. बाळदादांचा पोरगा अकलूजच्या ग्रामपंचायतीत पाडलाय. सगळं केलं ना चाणक्य हे सगळं, तेव्हाचीचा माणूस होता, कशाला तुलना करता त्यांच्यासोबत. त्यामुळे माझं म्हणणं आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं असेल की या सगळ्याचा आपण विचार केला तर या निवडणुकीतल्या सगळ्या घडामोडी आपल्या विश्लेषण किंवा आलेल्या घडून आलेल्या घटनाचं विश्लेषण हे नंतर होईल. आमचा मित्र पुढे बसलाय, रेडे गावात मला बोलवून घेतलं, बाळासाहेब तिथं होते, त्यांनी सांगितलं भाऊ दादा, आता दादा म्हणले मी गावात गेलो, त्यांनी सांगितलं की भाऊ आमच्याकडे निरा देवगडचं पाणी येतंय, आम्हाला माण तालुक्यात मला पाणी देणार.
रोडे गावाला आज तागायत जयकुमार गोरेनं दिलेला शब्द कधीही माघारी घेतला नाही. जो शब्द दिलाय त्या शब्दाची पूर्ती करतो. पूर्ती करण्यासाठी आमचे नेते पक्ष माझ्यासोबत असतो, पण परमेश्वर माझ्यासोबत असतो. त्यामुळं दीड वर्षाच्या तुमचं पाणीच तुम्हाला येणार आहे, मला द्यायची गरज लागणार नाही, हे मी पक्क या निमित्तानं सांगतो. मग बाकी सगळ्या गोष्टी चर्चा होत राहील. मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देत असताना चार तारखेच्या निकालाची सगळ्यांना उत्सुकता आहे. त्या संदर्भात आपण एवढ्या पोरकटपणे बोलणं योग्य नाही किंवा आपण अशा मी तुम्हाला एवढंच सांगतो, जी गणितं मांडलेली आहे, जे करमाळ्यात काय होतंय दादा, माढ्यात काय, त्या पद्धती ना फलटणकर घेतला आणि जयकुमार गोरेनं मोहिते पाटलांना मदत केली नसती ना तर विजयदादा खासदार झाले नसते, लक्षात असू दे. दोन हजार चौदाला जे लीड बसलंय ते जयकुमार गोरेनं दिलेलं आहे आणि दोनच मतदारसंघात लीड बसलं होतं, स्वतःच्या मतदारसंघात आणि दुसरं माण मतदारसंघात. स्वतःच्या काम केलं जयकुमार गोरेनं आणि तेच ते माझ्यावर बोलत होते. दादा नोटीस पाठवले, घरी पडलं होतं, मी बघितलं नव्हतं. मी काल मला बायकोने एक आणून दिला, लकोटा आणून दिला आणि ॲडव्होकेट फडे, फडे म्हणून कोणता ॲडव्होकेट आहे? फडे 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 का कोणतं आहे? अजित फडे का काहीतरी नाव होतं. हा अजित फडे, त्याला वकील कोणी केला याची पहिली चौकशी लावली पाहिजे. तर मला नोटीस काढली आणि म्हणे तुम्ही आमच्या उमेद आमच्या अशी जास्त काय काय म्हणणार, म्हणजे काय काय बोललाय म्हणून मला नोटीस काढले. म्हणे तुम्ही ते गुन्हेगार आहे म्हणून सांगितलंय आणि आमच्या सज्जन व्यक्तिमत्वावर, आमच्या माणसावर तुम्ही काय म्हणतात ते आरोप केलेले आहेत, त्यामुळे आमच्या उमेदवाराच्या चारित्र्याचं हनन झालेलं आहे. काय झालेलं आहे? त्याच्या चारित्र्याचं हनन झालेलं आहे आणि त्याला तुम्ही जबाबदार आहात, म्हणून तुम्ही तातडीनं माफी मागा, अन्यथा तुमच्यावर पुढची कारवाई करून आबरू नुकसानीचा दावा दाखल करू. मी अजून उत्तरच दिलं नाही, पण माझं उत्तर चारच वळीच असेल. ज्याला चारित्र्य नाही त्याचं हनन व्हायचा संबंध नाही, ज्याला चारित्र्यच नाही त्याचा हनन व्हायचा काही संबंधच नाही. त्यामुळं गुन्हेगारी प्रवृत्तीचं सांगितलं, गुन्हेगारी प्रवृत्तीचा विषय नव्हता. आता ह्याच्यावर एक बी केस झाली नाही असं नाही, मी त्याचं नाव घ्यायचा काही संबंध नाही, पण मला नोटीस काढले, नोटीस चुकीच्या माणसाला काढले. लिया पंगा तो गलत आदमी से लिया. मला नोटीस काढले, माझं त्याला सांगणं आहे फरक पडत नाही आपल्याला, तुला काय करायचं ते कर. आणि नोटीसला उत्तर माझं क्लिअर आहे की मी बोललो ते योग्य आहे. तू चारित्र्यहीन माणूस आहेस, तू चारित्र्यहीन माणूस आहे, तू गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे, तू गोरगरिबा माता भगिनीच्या आबरू लुटलेला माणूस आहे, तू गोरगरिबांच्या जमिनी लाटलेला माणूस आहे, तू गोरगरिबांच्या हाताला गोरगरिबांचे प्लॉट लाटलेला माणूस आहे, गोरगरिबांचं खून केलेला माणूस आहेस, गोरगरिबाचा खुनाचा प्रयत्न केलेला माणूस आहेस. त्यामुळे माझं उत्तर हे क्लिअर आहे आणि याच लाईनीत मी दादा उत्तर देणार. त्याला काय माझ्या आबरूचं नुकसान, म्हणजे आबरू असली तर नुकसान होईल ना. हा आता हे कोणा मध्ये ते अस्मिता पतसंस्थे कुठली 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 पतसंस्था नाही, सुमित्रा, हा सुमित्रा सुमित्रा पतसंस्थेचं एक नाव लिहिलं त्यात. सुमित्रा पतसंस्थेत म्हणे चं नाव घेऊन तुम्ही केला. सुमित्रा पतसंस्था बुडली का नाही बुडली हो? हा मग त्या वकिलाचा मेंदू बुडला का कुठे? मला नोटीस काढताना. आता जे बोलले ते बोलले, जे आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला की अशी नोटीस मला आली. त्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी बाजूलाच सोडा, पण एवढं सांगेन की त्या फडणवीस साहेबांनी आज दोन्हीच्या दोन्ही कारखाने चालू दिसत आहेत, दोन्हीच्या दोन्ही कारखाने चालू दिसत आहेत, फक्त आणि फक्त फडणवीस साहेबांच्यामुळे भारतीय जनता पक्षामुळे चालू आहे. आणि आता दोन्ही कारखान्याला कुलूप लागलं असतं. जसे दादा बाकीचे दोन कारखाने विकले ना, ते या कारखान्याचा लिलाव निघाला असेल, याला उपकार फक्त आणि फक्त फडणवीस साहेबांचे आणि अमित शहा साहेबांचे उपकार आहेत. मदत केलेली अमित भाईंनी मदत केली, लक्षात ठेवा. कुणी कुणी अमित भाईंनी केली. मी सांगायची आवश्यकता नाही, मी तेव्हा बोलणार पण नाही. पण या सगळ्या गोष्टी बघा तुम्ही, हे सगळं केलं. अगदी प्रचंड अडचणीत असणाऱ्या कुटुंबाच्या पाठीशी किमान किमान त्यांच्या कुटुंबावर दाखल असलेले गुन्हे किमान साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत. त्या साडेतीनशे गुन्ह्यांना प्रोटेक्शन देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. अनेकांनी सहकार्याने आमच्या भारतीय जनता पक्षात टीका केली. आपण इथे बसले सगळ्यांनी चुकीच्या माणसाच्या पाठीत जातात, टोपे साहेब तुमच्या असतील, चुकीच्या लोकांना मदत करतात, ही परिस्थिती झाली. त्याच्यानंतर हे जे सांगतात अनेक खाजगी कामं, ज्या कामातनं कोट्यावधी रुपयाची माया निवडून आले, सातपुते एकट्या मोहिते पाटलांच्या जीवावर निवडून आले नव्हते, भारतीय जनता पक्षाच्या मदतीवर निवडून आले होते. ठीक आहे, आले निवडून, त्यांचं योगदान होतं, आपण नाही करत नाही त्यांचं, पण हे कळत असतं जेव्हा ही दोघं स्वाभिमानानं राहिली एवढंच चुकलं त्यांचं, स्वाभिमानानं राहिली एवढंच चुकलं, आणि स्वाभिमानानं राहिली म्हणूनच ही परिस्थिती ते प्रोसेस गेले. आता माझी एवढीच विनंती, ताकदीनं मिळून जी मदत केली त्या मदतीच्या उपकाराच्या ओझ्याखाली आम्ही तुमच्या आहोत. दादाही राहतील, आम्ही सगळेजण आपल्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी या काल दोन एकत्र आले, दोन बोके एकत्र आले. मला त्या दोन तुम्ही सांगता कुटुंबाचा इतिहास, एक घर सांगतो मालोजी राजांच्या पासून आतापर्यंत, एक मालोजी राजांच्या पासूनचा इतिहास सांगतो, आणि दुसरं घर सांगतं शंकरराव मोहिते पाटलांच्या पासून आत्ताच्या पर्यंत इतिहास सांगतो. बरोबर दादा, इतिहास सांगतो. आजही अनेक गावामध्ये पाणी का नाही, आणि त्याच मोहिते पाटलांचा विकास झाला तर कुटुंबाचा झाला, लोकांचा किती झाला या विषयावर जाणार नाही. कारखान्याचं किती देणं आहे, पतसंस्थेचं किती देणं आहे, हे निवडणुकीतलं भाषण होतं दादा, पण मला योगायोग कधी आलंच नाही भाषण करायचं, निवडणूक भाषण ऐकायचं तुमचा योग मला कधी, मला बोलायचा योग आलाच नाही, तर मला तुम्ही कार्यकर्ता करून टाकला होता तिथं. तर मी आपला गल्ली गल्लीत बोळा बोळा गावागावात बोळा पाया पडत होतो सगळ्यांच्या, अरे काहीतरी करा, चला आपण करू, आणि हेच काम जबाबदारी होती ती इमानदारीद्वारे पार पडली. म्हणजे पक्षानं उद्या आम्हाला, उद्या पक्षानं मला बाळासाहेब तुमचा कार्यकर्ता म्हणून काम करायला लावलं तर पक्षाचं काम करणार. ती जी जबाबदारी माझ्या पक्षानं दिली ना ती जबाबदारी मी इमानदारीद्वारे पार पाडणार. कुणाला बरं वाटू कुणाला नाही वाटू मला फरक पडत नाही. माझी भूमिका क्लिअर आणि नीट आहे. मी इमानदारीनं काम केलं, पक्षाचं काम केलं, त्याच्यामध्ये जे काही करायचं होतं दादा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आम्ही दोघं एका नाण्याच्या दोन बाजूही म्हणता येत नाही, आम्ही एका नाण्याची एकच बाजू आहे, त्यामुळे असा विषयच नाही. त्यामुळे ते दादांची निवडणूक तिकीट पक्षानं दिलं, हे मी नाही सांगत, हे बावनकुळे साहेबांनी फडणवीस साहेब, अरे मूछवाले का नाम आहे की नाही उसके लिस्ट में, हे मोदीजींनी विचारलं. ज्या भारतीय जनता पक्षामध्ये मुख्यमंत्र्याला तिकीट मिळेल का नाही याची खात्री नव्हती नसते, त्या पक्षाच्या नेत्यानं आदरणीय मोदीजींनी हे तिकीट फायनल केलंय आणि त्याला विरोध करणारा त्यांना देव वाचो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.